मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
सामाजिक कार्यकर्त्या सौ. सविता करण गायकर यांना राज्यस्तरीय शिवकन्या पुरस्कार. सातपूर शिवाजीनगर येथील महिलांना बचत गटाच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध करून देणाऱ्या व छावा क्रांतीवीर संघटनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर यांच्या धर्मपत्नी सौ. सविता करण गायकर यांना छत्रपती संभाजी महाराज बहुउद्देशीय संस्थेतर्फे शिवकन्या पुरस्कार देण्यात आला. हा शानदार कार्यक्रमाचे आयोजन कालिदास कला मंदिर येथे करण्यात आले होते. सौ. सविता करण गायकर यांनी कोविड काळामध्ये शिवाजीनगर परिसरातील अनेक गरजू कुटुंबांना मदत केली होती. त्याचबरोबर महिलांचे आरोग्य शिबिरे, रक्तदान शिबिरे असेही कार्य त्यांनी शिवाजीनगरमध्ये केले आहे. या कार्याची दखल घेऊन त्यांना राज्यस्तरीय शिवकन्या पुरस्कार देण्यात आला. हा पुरस्कार डॉक्टर बी जी शेखर पाटील, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, प्राचार्य प्रशांत पाटील, एम जी विद्यामंदिर संचलित एल व्ही एच महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बी एस जगदाळे, अनिल मराठे, वीरपत्नी हर्षदा खैरनार, पुरस्काराचे आयोजक जगन्नाथ पाटील यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.